मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जालना जिल्हाधिकारी कार्यालयाला एकशे एक रुपयाचा ठोठावला दंड. तक्रारदाराला निकालाच्या आदेशाची प्रत न दिल्याने सुनावला दंड. ग्रामसभेच्या अनियमिततेच्या विरोधातल्या तक्रारीवर सुनावणी घेऊन निकालाची प्रत तक्रारदारास वेळेत न देणं जालना जिल्हाधिकाऱ्यांना चांगलंच महागात पडलंय. या विलंब प्रकरणी जालना जिल्हाधिकारी कार्यालयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं एकशे एक रुपयाचा दंड ठोठावल्याने कायद्यापेक्षा कुणी मोठा नसल्याचं खंडपीठानं दाखवून दिलंय. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील पांगरी खुर्द येथील शेतकरी नारायण काळे यांनी ग्रामसभेच्या अनियमिततेच्या विरोधामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. जालना जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी सुनावणी घेऊन निकाल राखीव ठेवला होता. हा निकाल लवकरात लवकर मिळावा यासाठी तक्रारदाराने ॲडव्होकेट प्रशांत बोराडे मार्फत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जालना जिल्हाधिकारी कार्यालयाला एकशे एक रुपयाचा दंड ठोठावलाय.
हे अं, हायकोर्टामध्ये अं, पांगरी खुर्द नावाचं एक गाव, तालुका मंठा, जिल्हा जालना येथून नारायण पांडुरंग काळे हा शेतकरी इथे हायकोर्टापर्यंत आला. हायकोर्टात आल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इथे ग्रामपंचायत अधिनियम सात व छत्तीस अंतर्गत जिल्हा अधिकारी जालना इथे कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई आ नऊ ऑगस्ट पासून सुरू होती. नऊ ऑगस्ट पासून सुरू झाल्यानंतर ह्या शेतकऱ्यांनी त्याचा एक वकील अं, त्याची तब्येत खराब असल्यामुळे त्यांनी दुसरा वकील बदलला, परंतु तो दुसरा वकील बदलल्यानंतर त्या जिल्हा अधिकाऱ्यांनी त्याचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि सांगण्यात आलं की आता पहिल्या वकिलांनी भरपूर अशी आर्ग्युमेंट केलेली, त्यामुळे आम्ही हे निकाल राखीव ठेवतोय, रिझर्व्ह फॉर ऑर्डर. आणि रिझर्व्ह फॉर ऑर्डर झाल्यानंतर हे रिझर्व्ह फॉर ऑर्डर झाले तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नंतर हा शेतकरी वेळोवेळी जिल्हाधिकारी ऑफिसला गेला व त्यांनी म्हणला की मला मला निकालाची प्रत द्या, माझा निकाल लावण्यात यावा. परंतु त्यांनी निकाल लावला नाही. त्याच्यानंतर त्यांनी रोजनाम्याची कॉपीसाठी अप्लाय केलं, ती रोजनाम्याची कॉपी पण त्याला देण्यात आली नाही. त्याच्यानंतर जवळजवळ पाच वेळेस त्यांनी रिटर्न रिप्रेझेंटेशन दिलं, रिटर्न लेखी म्हणणं दिलं की मला फक्त निकाल देण्यात यावा लवकरात लवकर, परंतु त्यांनी निकाल दिला नाही आणि नाविलाजाने शेवटी हताश होऊन तो ह्या हायकोर्टापर्यंत माझ्यापर्यंत आला. हायकोर्टात आल्यानंतर मी सर्व प्रकरण समजून घेतलं आणि हायकोर्टात आम्ही एक पिटिशन, रिट पिटिशन दाखल केली. ही रिट पिटिशन याच्यासाठीच होती की ह्या शेतकऱ्याला लवकरात लवकर त्याचा निकाल देण्यात यावा सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी. जेव्हा आम्ही पिटिशन दाखल दाखल केलं त्या दिवशी असं सांगण्यात आलं की बाबा आम्ही निकाल काही राखीव ठेवलेला आहे, पण आम्ही काही विलंब केलेला नाही. तेव्हा आम्ही सन्माननीय कोर्टाला सांगितलं की मागच्या सहा महिन्यापासून हा निकाल राखीव ठेवलेला आहे जवळजवळ, कारण त्यांनी ज्या ज्या दिवशी सांगितलं आम्हाला त्याच दिवशी त्यांनी सांगितलं की हा निकाल आम्ही अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही लावलेला आहे.
परंतु आम्ही सन्मान्य कोर्टाला एकच सांगितलं की जर यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जर निकाल लावला तर आम्ही दहा जुलै दोन हजार चोवीस मध्ये कोर्टाचा निकाल मागायसाठी कशाला येणार कोर्टामध्ये, जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल मागण्यासाठी येऊ शकत नाही. आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की यांनी आम्हाला काही निकाल कळविलेला नाही, त्यावेळेस त्यांनी म्हणले की नाही आम्ही कळवलेला आहे. पुढल्या दिवशी ते रेकॉर्ड घेऊन आले. रेकॉर्ड घेऊन आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कोर्टाला असं सांगितलं गेलं की आम्ही ह्या शेतकऱ्याला ऑर्डिनरी पोस्टनी यांना निकाल कळविलेला आहे, परंतु ऑर्डिनरी पोस्टमध्ये त्या शेतकऱ्याची ना कुठं सही होती ना त्याचा अंगठा होता ना कुठं होता, म्हणजेच त्या शेतकऱ्याला कुठेही त्याची निकालाची प्रत भेटलेली नाही. आणि असं खोटं सांगण्यात आलेलं की बाबा यांना आम्ही अठ्ठावीस तारखेला निकाल लावला आणि तीस तारखेला यांना आम्ही निकालाची प्रत दिली. परंतु कोर्टाला हे समजून आलेलं, नंतर आम्ही समजून सांगितण्यात आलं की ही तीन तारखेला आम्हाला निकालाची प्रत यांनी पाठवलेली म्हणजे डिस्पॅच केलेली, परंतु आम्हाला रिसिव्ह झालेली नाही, आमचं कुठं एन्डोर्समेंट नाही. आणि कोर्टाला जेव्हा हे लक्षात आलं की याच्यात काहीतरी आहे, कारण आम्ही सांगितलं की हे ऑनलाईन नाहीये, हे स्पीड पोस्टने नाही पाठवलेले, हे ऑर्डिनरी पोस्टने पाठवलेले, त्याच्यामुळे ऑनलाईन नसल्यामुळे हे सगळं करता आलेलं आहे त्यांना. आणि यांना यांना एक शिक्षेची शिक्षा म्हणून का होईना यांना एक, कारण सोशल बांधिलकी आहे समाजाबद्दल जिल्हा अधिकाऱ्यांचं, कारण जिल्हा अधिकारी न्याय न्यायदंडाधिकारी म्हणून तिथं कार बसतात, तर त्यांना हे मेसेज जाण्यासाठी किमान एक रुपया तरी शिक्षा व्हावा, एक रुपयाची का होईना शिक्षा व्हावा. परंतु सन्माननीय कोर्टाने त्यांना एकशे एक रुपयाचा दंड ठोकला, जेणेकरून पुढे वेळेस ती अशी पुन्हा चूक करणार नाही.